श्री स्वामी समर्थ. Deepdaya Vlogsमध्ये तुमचं खूप स्वागत. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील खारगल्ली आणि शास्त्रीनगर भंडारी समाजाची जी सार्वजनिक पूजा होते ती आमच्या घरी असते, दरवर्षीच असते, यावर्षी देखील तशीच आहे. तर आमच्याकडे सगळी पाहुणे मंडळी जमलेली आहेत. पूजेची तयारी चालू होऊन पूजेला देखील सुरुवात झालेली आहे. आमच्याच एक खारगल्लीतले जे आहेत वाडकर म्हणून, ते पूजेला बसलेले आहेत. तर पूजेला सुरुवात झाली आहे. बाकीची मंडळी पूजा बघतायत आणि इतर कामांची रेलचेल चालूच आहे. भंडारी समाजातील ज्या महिला आहेत त्या जेवणासाठी तयारी करून देत आहेत. म्हणजे आमच्याकडे जेवणाला आचार्य असतोच, पण त्यांना काही आपली बेसिक जी कटिंग वगैरे असते ती करून द्यावी लागते. तर सर्व महिला मंडळ त्यांना मदत करत आहेत. प्रत्येक महिला आपापल्या परीने जी काही आपल्याला मदत करता येईल ती करण्याचा प्रयत्न करतात. कोणी वालाचं बिरडं काढतायत, कोणी कांदा चिरतायत, कोणी टोमॅटो चिरतायत, कोणी खोबरं किसून देत. अशी बऱ्याच प्रकारची मदत ठरवली तर आपल्याला करता येते. तर प्रत्येकीची काहीतरी घाई चालू आहे. प्रत्येकीचा हातभार ह्या पूजेसाठी लागतोच लागतो. घरात काही महिला पुरणपोळ्यांची तयारी करत आहेत, कारण सत्यनारायणाची पूजा म्हटली की पुरणपोळी आणि खीर ही लागतेच आमच्याकडे. तर काही जणी पुरणपोळ्या करत आहेत. पूजा संपन्न होऊन आरतीला सुरुवात झालेली आहे. छानपैकी पूजा झालेली आहे आणि आता सगळ्यांना सत्यनारायण पूजेचा म्हणजे पूजेला नमस्कार करायचा आहे. तर बऱ्याच जणी बसलेल्या आहेत. तुमच्या एक गोष्ट लक्षात येते का, आम्ही बऱ्याच जणांनी प्राजक्ताच्या फुलाच्या साड्या नेसलेल्या आहेत. त्या आम्ही ऑनलाईन मागवल्यात, पण बऱ्याच जणींना त्या घेता आल्या नसल्यामुळे सगळ्यांना आम्हाला मॅचिंग करता आलं नाही, पण बऱ्याच जणींनी प्रयत्न केलेला आहे. तर ह्या आहेत खारगल्ली आणि शास्त्रीनगर भंडारी समाजाच्या महिला. पूजेच्या इथे नैवेद्य दाखवला आहे आणि सगळ्यात पहिले लहान मुलांना जेवायला वाढलेलं आहे. तर मुलं पहिले जेवून घेत आहेत. दुपारच्या वेळेला आमची जी म्हणजे समाजातली जी लोकं असतात तीच जेवणाला असतात. बाकी संध्याकाळी सगळ्या पूर्ण गावात आमंत्रण असतं आणि मग ती लोकं तीर्थप्रसाद आणि महाप्रसादाचा लाभ घ्यायला येतात.
पूजेसाठी नागावमधील जे काही मान्यवर आहेत त्यांना तीर्थप्रसादाचे आमंत्रण देण्यात येते. आणि ह्या आहेत आमच्या नागावच्या सरपंच मॅडम हर्षदा निखिल मयेकर, तर त्या पूजेसाठी आलेल्या आहेत. तर त्यांचं देखील आपण इथे सन्मान केलेला आहे. त्याचबरोबर माजी सरपंच श्री नंदकुमार मयेकर देखील इथे आलेले आहेत, तर त्यांचा देखील आपण पुष्पगुच्छ हार देऊन सन्मान केलेला आहे. तर अशा तऱ्हेने आपण जी कोणी मान्यवर मंडळी येणार आहेत त्यांचा सन्मान करणार आहोत आणि आम्ही केलेला देखील आहे इथे. या आहेत आमच्या प्राजक्त फुलांच्या साड्या. कशा वाटल्या हे कमेंट करून नक्की सांगा. ह्याच्यात खूप सारे कलर्स अवेलेबल आहेत. ही आहे संध्याकाळची आरती. तर आता संध्याकाळी बरीच गावातली मंडळी यायला सुरुवात झाली आहे आणि गर्दी देखील खूप वाढलेली आहे. आरती एकीकडे चालू झालेली आहे, त्यामुळे आरतीसाठी थांबल्यामुळे आणखीन गर्दी होते. त्यामुळे तुम्हाला थोडंसं बघायला मिळेल की खूप सारी लोकं जमलेली दिसत आहेत, खूप गर्दी झालेली दिसते. पण आमची पूजा खूप छान तऱ्हेने पार पडलेली आहे. तर अशीच पूजा दरवर्षी आमच्याकडे होते. तुम्हाला आमची पूजा, आमच्या साड्या कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या deepdaya vlogs या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळींसोबत नक्की शेअर करा. मंडळाच्या आमंत्रणाला मान देऊन सचिनदादा राऊळ देखील आपल्याकडे पूजेसाठी आलेले आहेत. त्यांचा देखील आपल्या इथे सन्मान केलेला आहे आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आमच्या समाजाकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा.